मला नाही वाटत आज येतील ते. रात्रीच्या तीन वाजल्या द्या. एवढी मोठी माणसं रात्रीची नाही काम करत.
अहो तसं नाही, साधा माणूस आहे तो, रात्रातभर काम करतो माहिती आहे मला. आणि फोन आला आहे ना हो आपल्याला, लाडक्या बहिणीला पैसे मिळालेत की नाही बघायला येणार आहे. हा
हम्म.
नामदार एकनाथराव शिंदे साहेबांचा.
बघा, मी म्हणलं होतं ना येणार ते.
लाडक्या बहिणींसाठी दिवस रात्र मेहनत करणारा एकमेव नेता. केलंय काम भारी. आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.
मित्रो नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांच्या धामधुमीत सगळेच पक्ष, सगळेच नेते एडी चोटी का जोर लगा के म्हणजे अगदी नेटानं प्रचाराला लागलेत. या प्रचारामध्ये आपण पाहतोय की महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन खेम्यांमध्ये हे समरांगण वाटलं गेलेलं आहे. दोन्हीकडे आशा अपेक्षांची स्वप्न फुललेली आहेत. प्रत्येकाला आपली सत्ता यावी असं वाटतंय. मागच्याच आठवड्यात एक फोन कॉलची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. तथाकथित अशा त्या ऑडिओत कोकणातले भाजपा बंडखोर उमेदवार विशाल परब आणि devendra fadnavis यांच्यातलं ते कथित संभाषण आपण ऐकले. आता या ऑडिओ क्लिपबद्दल कोणीच पुष्टी करत नसलं तरी समजने वाले को इशारा काफी है. या मुद्द्यावर मी दहा दिवस आधीच सविस्तर बोललोय माझ्याच एका व्हिडिओत. युतीत जर मुख्यमंत्री पदावरून स्पर्धा असेल तर सगळं काही जुळून आलेलं असतानाही एकोणीसशे नव्याण्णव सारखी अवस्था होणार, सत्ता हातची जाणार. आपण मुख्यमंत्री पदावर बोलण्याआधी हे जाणून घेतलं पाहिजे की महाराष्ट्रात दोन हजार चोवीसला जे सरकार सत्तेत बसेल ते स्टेबल असेल का, स्थिर असेल का. सध्या जी राजकीय सुंदोपसुंदी सुरू आहे महाराष्ट्रात त्यावरून तरी असं जाणवतंय की याला पाड रे त्याला पाड करणाऱ्या प्रमुख पक्षांच्या धोरणांमुळे राज्यात त्रिशंकू परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण थोडी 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 अशी मतं सगळीकडे विखुरली जाणार आहेत. मनसेचा एक नवा फॅक्टर, आता ए बी सी डी कुठली टीम त्याला नाव द्यायचं ते देऊ शकता, पण त्यामुळे मोठ्या प्रमाणात मतांचं विभाजन होणार आहे. आणि मग जे काही जोडतोड जा तांबा पितळ करून सरकार स्थापन होईल आलेल्या संख्याबळावर, ते सरकार फार काळ टिकणार नाही. आता मी हे सगळं एवढ्या छाती ठोकपणे का सांगतोय आणि कसं सांगतोय, तर निश्चितच ग्राउंड लेवलवर माझी एक टीम फिरते, त्या टीमकडून जे इनपुट्स मिळत आहेत ते भयानक आहेत. ते ऐकल्यानंतर खरंच राजकीय पक्ष एवढे अविचारी झालेत का असा प्रश्न पडतो. कोकणात तर फारच काटेकी टक्कर होणार आहे असं दिसतंय. पण या आडाख्यांसह, या अंदाजांसह आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कुंडलीचाही अभ्यास करायला हवा आहे.
जो केला आहे सुप्रसिद्ध astro guru jyoti जोशी यांनी.
हे आपण महाराष्ट्र राज्याचीच पत्रिका घेऊ की जसं आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र राज्याची निर्मिती, तर ती पत्रिका अत्यंत सुंदर आहे.
हं, हं, हं.
म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या पत्रिका ही मिथुन राशीची पत्रिका येते. असं सगळं महाराष्ट्राच्या पत्रिकेचं प्रचंड वैशिष्ट्य आहे.
मोठं हं.
आणि जेव्हापासून महाराष्ट्र निर्माण झाला तेव्हापासून महाराष्ट्र त्या पद्धतीने प्रगती करत गेला.
बरोबर.
परंतु कोणतीही पत्रिका पूर्ण चांगली किंवा पूर्ण वाईट नसते, तिचा एक एक काळ असतो.
बरोबर.
म्हणजे जेव्हा महाराष्ट्र निर्मिती झाली तेव्हापासून महाराष्ट्राची अशी प्रगती चालू होती. एकोणावीसशे नव्वदमध्ये असं काहीतरी घडलं की तिथून अशी व्हायला लागली. इतर राज्याच्या तुलनेत विकासाची जी गंगा होती ती महाराष्ट्रात अचानक कमी झाली. मग ते का घडलं तर त्याला आमच्या पत्रिकेत कारण असतं, ते म्हणजे महादशा. आत्ता जी महादशा सुरू आहे ती केतूची महादशा सुरू आहे. केतूची महादशा आहे, केतू दशम स्थानात आहे, दशम स्थान आहे कर्मस्थान आहे आणि जोडीला नीचीचा बुध आहे. तर ही जी सगळी स्थिती झालेली आहे हा बुध ना नीचभंग राजयोग करतोय.
हां.
मग नीचभंग राजयोग काय असतं की असं अगोदर संघर्ष, अडथळे, सावळा गोंधळ आणि त्यानंतर प्रचंड प्रगती.
हं. हं. हं.
परंतु निवडून येणारा पक्ष सत्तेत टिकणार नाही, तो जास्तीत जास्त सहा महिने ती सत्ता राहील.
ओह!
महाराष्ट्राच्या कुंडलीतच अशी ग्रहदशा आहे की राज्याचा पुढचा दोन एक वर्षाचा काळ हा थोडासा अस्थिरतेचा असणार आहे. त्याचा फटका राज्याच्या प्रगतीलाही बसणार आहे. हे माझं वाक्य अधोरेखित करून ठेवा. कुंडली काही सांगते पण त्यामुळे जे परिणाम भोगावे लागणार आहेत ना, त्याला तोंड द्यायला तयार राहायला पाहिजे आपण. तर कसं आहे की astro guru jyoti जोशी हे नाव महाराष्ट्राला परिचित आहेच. त्यांचे आजवरचे अंदाज, त्यांच्या चॅनलवरचे जे व्हिडिओज असतात लाखो लोक बघतात आणि त्यांनी जे काही मांडलेलं भविष्य असतं ते तंतोतंत खरं ठरलेलं आहे बऱ्याचदा. उदाहरणादाखल बोलायचं तर अगदी दोन हजार बावीसला महाराष्ट्रात जे सत्ता परिवर्तन झालं त्यावेळेस देवेंद्रजी हे मुख्यमंत्री होणार ही काळ्या दगडावरची रेघ होती, पण ती रेघ अवघ्या दहा मिनिटात एका फोनमुळे पुसली गेली. राजकीय अपरिहार्यता असा आपण या घटनेला मुलामा दिला राजकीय विश्लेषकांनी. पण नेमकं यामागचं ग्रहचक्र काय होतं, ग्रहदशा काय होती हे astro guru jyoti जोशींनी फारच समर्पक शब्दात सांगितलं होतं आणि तेही ही सगळी घटना घडण्याच्या दहा दिवस आधी. तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. देवेंद्रजींच्या कुंडलीत केतूची महादशा आहे. अशा परिस्थितीत त्यांनी किंगमेकरच्या भूमिकेत राहावं असा एक सल्लाही ग्रहदशा देवेंद्रजींना देताना दिसते. परंतु भारतीय जनता पक्षाच्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला देखील असं वाटतं की माझा नेता मुख्यमंत्री व्हावा, एक डिझर्विंग कॅन्डिडेट, मुख्यमंत्री पदाचा लायक चेहरा कुंडलीतल्या ग्रहदशेमुळे मागच्या पाच वर्षांपासून त्या खुर्चीवर बसू शकलेला नाही.
पण त्यांच्या पत्रिकेत पुढे काय वाढून ठेवलंय तर ते राज्याच्याच नाही तर देशाच्या सर्वोच्चपदी विराजमान होऊ शकतात. सध्या त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातलं एखादं चांगलं खातंही मिळू शकेल. पण देवेंद्र गंगाधर फडणवीस हे नाव महाराष्ट्रातल्या जनतेला पंतप्रधान पदावर विराजमान होताना पाहायचंय. अर्थात तसे योग त्यांच्या कुंडलीतही आहेत.
सी दोन गोष्टी असतात, कर्म आणि भाग्य. तर त्यांच्या कर्मानुसार त्यांनी आजही मुख्यमंत्रीच राहायला हवं होतं, असं त्यांची कर्माची दिशा स्पष्ट होती. पण इथे भाग्य काय करतं ना, भाग्य इथे पुन्हा केतूची महादशा आहे. आणि म्हणूनच मागे जेव्हा मी त्यांच्याबद्दल बोलली होती तर त्यांना मी सांगितलं होतं, जोपर्यंत तुमची केतूची महादशा आहे तुम्ही किंग मेकर राहा. ते जर आता चर्चेत जरी आले की मी मुख्यमंत्री होईल तर ते अपयशी होतील. आणि त्यांनी जर हा प्रयत्न केला की आपल्या युतीचं सरकार स्थापन करू तर युतीला यश मिळू शकतं. परंतु जर बी जे पीकडून किंवा फडणवीस यांच्याकडून जर प्रयत्न केला गेला की आमचंच सरकार व्हावं तर त्यांना धडधडीत अपयश मिळण्याची शक्यता आहे, कारण जानेवारीपर्यंत त्यांना केतूची महादशा आहे. फडणवीस हे खूप मोठ्या उंचीवर पोहोचणार आहे, महाराष्ट्राच्या नाही ते देशाच्या राजकारणात जातील, कारण केतूनंतर त्यांना शुक्राची महादशा सुरू होईल. शुक्र हा भाग्येश आहे, त्रिकोणाचा स्वामी असून केंद्रात बसलेला आहे आणि शुक्राने त्यांना अष्टक वर्गात खूप मोठं प्राबल्य दिलेलं आहे. त्यामुळे हे शंभर टक्के आहे की ही व्यक्ती दोन हजार सत्तावीसमध्ये राष्ट्रीय पातळीच्या अगदी म्हणजे ज्याला आपण संरक्षण मंत्री म्हणू शकतो, गृहमंत्री म्हणू शकतो, या पदावर ही पण व्यक्ती शंभर टक्के पोहोचेल.
बरोबर.
आज मुख्यमंत्री होईल का तर ती होण्याची शक्यता नाही आणि त्यांनी तो प्रयत्न चुकूनही करू नये. त्यांनी जर आज तो प्रयत्न केला केतूच्या महादशेत तर त्यांची भविष्यातली संधी जाते.
आता सरते शेवटी दोन हजार चोवीसला जागांची मारकाट झालीच, जी होणारच आहे, आणि त्यानंतर जे तात्पुरतं सरकार सत्तेत येणार आहे, जे फार फार तर पुढच्या आठ महिन्यांसाठीचं असेल, त्याचं नेतृत्व कोण करणार हा कळीचा मुद्दा आपल्यासमोर उभा असणारच आहे. त्यावेळी मात्र अनाकलनीय पद्धतीनं uddhav thackeray यांचे काही प्रमाणातले चान्सेस दिसत आहेत जे कुंडलीनुसार, आणि हे चान्सेस नुसतेच दिसत आहेत पण प्रत्यक्षात तसं होणार नाही असंही ती पत्रिका सांगते. कारण सध्याचे मुख्यमंत्री eknath shinde हेच पुन्हा सी एम बनतील असं त्यांच्या कुंडलीतल्या राहूच्या बलस्थानामुळे स्पष्ट दिसतंय.
राहूची महादशा लागली आणि ते मुख्यमंत्री झाले, म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करणारा ग्रह जर कोणता असेल तर तो राहू होता. आणि आता सुद्धा त्यांना राहूचीच महादशा सुरू असून त्याच्यात शुक्राची अंतर्दशा आहे की जी त्यांना अत्यंत प्रबळ आहे. हा म्हणजे आणि विशेष म्हणजे शुक्र हा स्त्री ग्रह आहे. पत्रिकेत दोन स्त्रीग्रह असतात, चंद्र आणि शुक्र. तर महिला वर्ग एक सपोर्ट देते. दुसरं, आपण जेव्हा विचार करतो की भावंड, बहिणी, भाऊ हा विषय जेव्हा येतो तेव्हा तृतीय स्थान आणि तृतीयेश महत्त्वाचा ठरतो. तर या पत्रिकेला तिथे शनी आहे स्वराशीचा, मूळ त्रिकोण राशीचा, म्हणजे त्यांना बहिणी भरभरून पावतील.
कुंडलीत बलस्थानी असलेला राहू आणि सोबत शुक्राची मदत त्याला मिळणार आहे, त्यामुळं महिला वर्गाचा भरघोस पाठिंबा एकनाथ शिंदेंना मिळताना दिसतोय. आता बघा, हे कुंडलीत लिहिलेलं आहे आणि त्या अनुसार सगळ्या घटना घडतायत का? कारण महाराष्ट्रात जी योजना या सरकारनं काही महिन्यांपूर्वी फ्लोट केली, लाडकी बहीण योजना, त्याच्याही आधी एकनाथ शिंदेंनी एस टी प्रवासाची जी अर्ध्या तिकिटाचा प्रवास, मोफत प्रवास अशा ज्या काही योजना महिलांसाठी आणल्यात, या सगळ्या गोष्टींमुळं महिला वर्गांचा एक मोठा असा जो काही मतटक्का आहे तो या सरकारच्या मागे आपोआप येऊन उभा राहिलेला आहे. त्यामुळं कुंडलीत राहू केतू आणि हे सगळे जे ग्रह आहेत जे वक्री झाले की काहीतरी वेगळंच घडतं, तसाच शुक्र देखील हा असा एक ग्रह आहे की त्या शुक्राच्या मदतीनं बऱ्याच काही गोष्टी होतात आणि शुक्राचा आणि स्त्रीत्वाचा हा कुठेतरी असा संबंध जोडला जातो आणि तीच स्त्री शक्ती या महायुती सरकारच्या पाठीशी यावेळेला उभी राहताना दिसते. तो या शुक्राच्या रूपानं, म्हणजे पत्रिकेतला शुक्र जितका बलशाली आहे आणि जो फलदायी आहे असं जे दिसतंय एकनाथ शिंदेंच्या पत्रिकेतला, तो शुक्र महाराष्ट्रातल्या माय भगिनींच्या रूपानं महायुतीला सहाय्यकारी ठरताना दिसतोय. तर आपण जसं म्हणालो की हा सगळा जो पाठिंबा आहे महिलांचा तो निश्चितच लाडक्या बहिणींना दिलेल्या पंधराशे रुपयांचं तीन सिलेंडरच्या भेटीचं फलित आहे, ते मान्य करायलाच हवं. त्याही पलीकडे जाऊन आपण असं बोलू शकतो की ज्योतिषशास्त्र, तुमच्यापैकी असंख्य लोक या गोष्टींवर अजिबात विश्वास ठेवणारे नसतीलही, अनेक जण कुडमुड्या ज्योतिषांची खिल्ली उडवणारे असतील, पण एक मात्र निश्चित की ज्योतिष हे एक जाचा परखा विश्वसनीय असं शास्त्र आहे आणि त्या शास्त्राच्या आधारे आपण काही अंदाज निश्चित वर्तवू शकतो. पण जसं मी सुरुवातीला त्या वादग्रस्त ऑडिओ क्लिपचा उल्लेख केलाय, नेमकं तसंच वातावरण किंवा अंतर्गत धुसफूस किंवा स्पर्धा जर महायुतीत असेल तर महाराष्ट्राच्या नशिबी अस्थिरता येणं क्रमप्राप्त आहे. हे व्हायला नकोय, कारण पुन्हा बोकांडी ते वसुली सरकार नकोय. त्या अडीच वर्षात सडलेला महाराष्ट्राचा विकास रथ आता कुठे चालू लागलाय तो पुन्हा गॅरेजमध्ये जायला नकोय.
सत्ता कोणाची किंवा मुख्यमंत्री कोण यापेक्षा राज्याची प्रगती कशात आहे याचा विचार सर्वसामान्य जनतेनं मतदान करताना करावा, ही अगदीच साधी सोपी माफक अपेक्षा मला किमान आमच्या सुजाण अशा सहा लाखांहूनही अधिक असलेल्या प्रेक्षकांकडून आहे. तेव्हा विचारधारेला बांधील राहत राज्य आणि राष्ट्राचं हित लक्षात घेत आपण वीस तारखेला मतदान करावं ही विनंती करतो. या व्हिडिओने काही लोकांचे डोळे उघडावेत अशीही अपेक्षा आहे माझी. जर तसं झालं तर उत्तमच आहे. राष्ट्र जगलं तर आपण जगणार आहोत, तेव्हा राष्ट्रप्रथम हे विसरू नका. तुमचं मत जसं इथे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त कराल तसंच ते वीस तारखेला ई व्ही एमचं बटन दाबूनही व्यक्त करा. कुठे सुट्टीला पिकनिकला जाऊ नका. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूस, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.
जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, shivsena जिंदाबाद.